आज 22 डिसेंबर भारतीय गणितज्ञ श्रीनिवास रामानुजन यांच्या जयंतीनिमित्त, गणित दिवसानिमित्त या ठिकाणी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा माहूर या ठिकाणी विद्यार्थ्यांनी रांगोळीचं रेखाटन केलेलं आहे. सुंदर अशा सुबक अशा रांगोळ्या या विद्यार्थिनींनी काढलेल्या आहे. काय काय काढलं तुम्ही याच्यामध्ये? तिघी मिळून काढले? छान. हां, तुम्ही काय काढलं ग? छान. हां, ही कोणी कोणी काढली? तर अशा पद्धतीनं विद्यार्थिनींनी या ठिकाणी चांगला प्रयत्न केला. गणित दिवसानिमित्त या ठिकाणी गणिताबद्दलची गोडी त्यांची दिसून येते. छान, व्हेरी गुड.